जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी थेट येते मातोश्रीमधून. शिवसैनिकांना अतिशय आनंदाची बातमी. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासाठी दिलासादायक आणि तेवढ्याच ताकदीची बातमी आपण या महत्त्वाच्या बातमीपत्रात बघणार आहोत. उद्धव ठाकरे यांची मुंबई आणि ठाण्यात ताकद वाढली. महिला आघाडीने उद्धव ठाकरेंना दिलंय भाऊबीजचं सर्वात मोठं गिफ्ट. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय तथा इतर घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण सुरुवात करूया की नेमकं काय झालेलं आहे. राज्यात आगामी मुंबई व ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीची चाहूल जोरदारपणे लागलेली असताना शिवसेना अर्थात उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासाठी आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. कारण तब्बल 1000 महिला बचत गटांनी मातोश्रीवर प्रवेश करत उद्धव ठाकरे यांना थेट पाठिंबा जाहीर केलेला आहे. या मोठ्या घडामोडीमुळे केवळ पक्षाला नवसंजीवनी मिळाली नाही तर ठाणे व मुंबईतील राजकीय समीकरणामध्ये सुद्धा मोठा बदल घडणार असल्याचे संकेत मिळत आहेत. माहितीनुसार महिला ठाकरे गटाच्या महिला आघाडीच्या पुढाकाराने हा मोठा कार्यक्रम मातोश्रीवर पार पडणार आहे. राज्यभरातील आलेल्या विविध जिल्ह्यातील बचत गट प्रमुख महिलांनी उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश करण्याचं ठरवलेलं आहे. या महिलांनी एकमुखाने सांगितलं की उद्धव साहेबांवर जनतेचा विश्वास आहे, आमच्यासारख्या महिला त्यांच्या मागे ठाम उभ्या आहेत. एकनाथ शिंदे किंवा देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांनी महिलांना फसवलं आहे. लाडक्या बहिणीच्या नावावर आम्हाला 1500 रुपये दिले, परंतु ना महिला सुरक्षित, ना रोजगार, न काहीच देत आहेत. त्या नावावर त्यांनी सत्ता आणली, परंतु त्यांना लाडकी सत्ता ही त्यांच्यासाठी पाहिजे, लाडकी बहीण नको. उद्धव ठाकरे हे अतिशय सज्जन आणि साधे आहेत. त्यांच्या काळात महिला सुरक्षित होत्या, सर्वांना चांगलं काम भेटत होतं. त्यांनी अनेक विकास कामे राबवली, अनेकांना रोजगार मिळाला. परंतु एकनाथ शिंदे यांनी जी शिवसेना फोडून त्यांची जी सत्ता घालवली, त्यानंतर एकनाथ शिंदेंनी काही आश्वासनं दिली, 1500 रुपये दिले, परंतु जे महिलांना सुरक्षितता आणि कामं पाहिजे ती दिली नाहीत. त्यामुळे आता आम्ही फक्त आणि फक्त उद्धव ठाकरे यांच्यासोबत उभ्या राहणार. आम्ही त्यांच्या लाडक्या बहिणी आहोत आणि म्हणूनच पक्षप्रवेश करणार आहोत, असं त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला आदित्य ठाकरे, प्रियंका चतुर्वेदी, अनिल परब, सुषमा अंधारे, सुनील प्रभू आदी नेते उपस्थित राहणार आहेत. मातोश्री परिसरात मोठा जल्लोष करण्यात आला. महिलांनी भगवे झेंडे फडकवत जय महाराष्ट्र, जय शिवसेना अशा घोषणा दिल्या. मुंबई आणि ठाण्यातील राजकीय गणित यामुळे बदलणार आहे. ठाणे जिल्हा हा एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला मानला जातो. मात्र गेल्या काही महिन्यापासून ठाणे शहरात परिसरात उद्धव ठाकरे गटाची पकड पुन्हा मजबूत होताना दिसत आहे. या पार्श्वभूमीवर 100 पेक्षा जास्त म्हणजे जवळजवळ 900 ते 1000 बचत गटांचा ठाकरे गटात प्रवेश ही फक्त औपचारिकता नसून शिंदे गटासाठी मोठी धोक्याची घंटा आहे. कारण बचत गट हे स्थानिक पातळीवर मतदारांपर्यंत पोहोचवणारे सर्वात प्रभावी माध्यम आहे. महिला बचत गट हे केवळ बचत गट वाटपाचे गट नसून सामाजिक आणि राजकीय स्तरावर सक्रिय असतात. या महिलांच्या माध्यमातून ठाकरे गटाने आगामी पालिका निवडणुकीसाठी मजबूत जनाधार उभा केला आहे. पालिका निवडणुकीची तयारी करताना महिला आघाडी सुद्धा जोरदारपणे मैदानात उतरलेली दिसत आहे. मुंबई आणि ठाणे महानगरपालिका निवडणुकीत महिलांची निर्णायक भूमिका असणार आहे. ठाकरे गटाच्या महिला आघाडीने घराघरात उद्धव ठाकरे हा नारा देत मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेत सहभागी झालेल्या महिलांनी सांगितले, उद्धव साहेबांनी आम्हाला सन्मान दिला, मान दिला, आम्हाला पक्षात जबाबदाऱ्या मिळाल्या, त्यामुळे आम्ही मनापासून या पक्षाचं काम करू. त्यांच्या या उत्साहामुळे ठाकरे गटाचे नेते देखील आत्मविश्वासाने म्हणत आहेत की पालिका निवडणुकीत महिला आघाडी ही निर्णायक शस्त्र आहे आणि ज्यांच्याकडे महिला आघाडी जास्त त्यांचंच मतदान सर्वात जास्त होतं असं अनेकांचं म्हणणं आहे. कार्यक्रमादरम्यान मातोश्रीवर भावनिक वातावरण निर्माण झाले आहे. अनेक महिलांनी उद्धव ठाकरे यांना राखी बांधत तुम्हीच आमचे भाऊ आहेत, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत असं सांगितलं. उद्धव ठाकरे यांनी देखील या महिलांना संबोधित करताना म्हटलं, तुमचा विश्वास हीच माझी ताकद आहे, तुम्ही मातृशक्ती आहात. महाराष्ट्रातील राजकारणात महिलांचं योगदान अमूल्य आहे. सत्तेतील लोकांना वाटतं त्यांनी सगळं घेतलं, पण खरी सत्ता जनतेकडे आहे आणि ती सत्ता खरी मातृशक्तीच्या रूपात जागृत आहेत. या शब्दांनी उपस्थित महिला भावनिक झाल्या होत्या, तर घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. राज्यात गेल्या काही महिन्यापासून शिंदे गटावर असंतोष वाढताना दिसतोय. ठाण्यातील अनेक जुन्या शिवसैनिकांचा कल पुन्हा मातोश्रीकडे वळताना दिसतो. एकनाथ शिंदे यांच्यावर ठाण्याची शिवसेना भागवली, पण आता आत्मा मातोश्रीकडे आहे अशी टीका विरोधकांकडून होत आहे. या पार्श्वभूमीवर 1000 बचत गटांचा उद्धव ठाकरेंकडे झुकाव ही मोठी राजकीय घटना मानली जाते. राजकीय विश्लेषक सांगतात, महिला बचत गटांचा पाठिंबा मिळणं म्हणजे घराघरात पक्षाची पोहोच वाढवणं. या महिलांचा थेट संपर्क कुटुंबाशी असतो, त्यामुळे निवडणूक प्रचारात त्यांचा मोठा फायदा होऊ शकतो. मुंबई महानगरपालिकेत सत्तेच्या किल्ल्या वाचवण्यासाठी उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांची टीम सज्ज झाली आहे. शिवसेना गटाने गेल्या काही महिन्यात बालेकिल्ल्यात पुन्हा कामाला गती दिली आहे. मुंबईतील महिला बचत गट असोत स्वयंसेवी संस्था, हाऊसिंग सोसायटी या सर्व स्तरावर ठाकरे गटाचं नेटवर्क पुन्हा सक्रिय झालेलं दिसत आहे. या माध्यमातून महिला मतदार या महत्त्वाच्या घटकावर पक्षाने लक्ष केंद्रित केलेलं दिसत आहे. उद्धव ठाकरे यांनी सांगितलं की राजकारण हे फसवणुकीचं नाही तर विश्वासाचं राजकारण असतं आणि आम्ही विश्वासाचंच राजकारण करतो. भाजप आणि शिंदे गटाने महिलांबाबत जो अविश्वास दाखवून त्यांना लाडक्या बहिणीच्या माध्यमातून फसवलेलं दिसत आहे, त्यामुळे या महिला त्यांचा बदला येत्या निवडणुकीत घेतल्याशिवाय राहणार नाहीत, असंही उद्धव ठाकरे यांनी सांगितलं. मातोश्रीवर कार्यक्रमात उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट संदेश दिला की राजकारण हे अतिशय घाण पातळीचं भाजपाने केलं आहे, परंतु आपण या घाण पातळीत चांगला विश्वास निर्माण करून महिलांसाठी जी काही बेरोजगारी वाढलेली आहे ती पुन्हा कमी करू असं सांगितलं. या प्रवेशामुळे शिंदे गटात चिंतेचं वातावरण आहे, कारण बचत गटांचा पाया ठाणे, कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ, उल्हासनगर, भिवंडी या सर्व भागात मजबूत आहे. या सर्व ठिकाणी ठाकरे गटाला नवीन ऊर्जा शक्ती मिळाली आहे. शिंदे गटाचे काही स्थानिक नेते मान्य करतात की ठाकरे गट पुन्हा गती घेत आहे. महिला आघाडीमुळे मतदारापर्यंत पोहोचवणं सोपं होत आहे. या घडामोडीमुळे येत्या आठवड्यात आणखी काही संस्था, बचत गट व स्थानिक संघटना उद्धव ठाकरेंच्या संपर्कात असल्याचं समजतं. ठाकरे गटाने पालिका निवडणुकीसाठी विशेष महिला संपर्क मोहीम आखली आहे. या मोहिमेत बचत गट किंवा अन्य संस्था आणि स्थानिक महिला मंडळाचा सहभाग वाढवण्याचं टार्गेट ठेवलं आहे. या मोहिमेअंतर्गत महिला संवाद कार्यक्रम आयोजित करण्यात येणार असून त्यावर उद्धव ठाकरे तसेच रश्मी ठाकरे या त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. ठाणे, नवी मुंबई, मुंबई, भिवंडी, कल्याण परिसरात या मोहिमेला आता सुरुवात झालेली असून पुढील आठवड्यात उद्धव ठाकरे याचा आढावा घेणार आहेत असं सांगितलं. भावाला भेट या नावाने झालेला कार्यक्रम केवळ भावनिक नव्हे तर राजकीयदृष्ट्याही महत्त्वाचा ठरला आहे. महिला आघाडी नेत्यांनी सांगितलं की उद्धव साहेब हे आमचे भाऊ आहेत, म्हणूनच आम्ही आज 1000 बचत गट हे उद्धव ठाकरे यांच्यासोबत देत आहोत आणि मराठी माणसाची मुंबईवर सत्ता येण्यासाठी आमचा हा छोटासा वाटा आहे असंही त्यांनी सांगितलं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, बचत गट जर उद्धव ठाकरे यांच्या बाजूने असेच येत राहिले तर मुंबईतील, ठाण्यातील, नवी मुंबईतील सत्ता ही लांब नाही असं आहे का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.